National Aawaz special रिपोर्टमध्ये आपलं स्वागत. सायने गावाचे उमदा नेतृत्व योगेश भाऊंचा वाढदिवस मित्र परिवाराने केला मोठ्या जोशात साजरा. आम्ही आपल्याला सांगू इच्छितो की आज धुळे तालुक्यातील सायने गावाचे जिंदादिल व्यक्तिमत्व योगेश भाऊंचा आज वाढदिवस. या वाढदिवसानिमित्त सायने गावातील चौकात वाढदिवस मोठ्या आनंदात साजरा करण्यात आला. योगेश भाऊवर प्रेम करणारे मित्र परिवाराने योगेश भाऊंना शुभेच्छा देऊन तसेच त्यांच्या जीवनावर अनेक मित्र परिवारांनी आपल्या भाषणात सुखदुःखाच्या गोष्टी करत शुभेच्छा दिल्या. यावेळी भाजपचे संजय शर्मा, प्राध्यापक प्रवीण लांडे सर यांच्यासह मित्रपरिवार मोठ्या संख्येने उपस्थित राहून योगेश भाऊंना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा दिल्या. Bureau report, national Awaaz.
अतिशय जिंदादिल व्यक्तिमत्व, अतिशय दिलखुलास व्यक्ती. या सायने गावामध्ये त्यांचं कार्यक्षेत्र असलं तरी परंतु या जिल्ह्यामध्ये, तालुक्यामध्ये आप्पांचं नाव आणि गाव आहे. आप्पांचं वागणं, बोलणं, त्यामुळेच त्यांनी असा मित्रपरिवार सबंध धुळे शहरामध्ये असेल, जिल्ह्यामध्ये असेल, खूप मित्रपरिवार आप्पांनी तयार केला. म्हणून त्यांची मैत्री आम्हा सर्व मित्रांना भावते. असा दिलखुलास मित्र आप्पांना मी आज त्यांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं आमच्या सर्व मित्र परिवाराच्या वतीनं, माझ्या व्यक्तिगत मराठे परिवाराच्या वतीनं त्यांना मी शुभेच्छा देतो.
तालुक्याचाच नव्हे तर पूर्ण पंचक्रोशीचा, ज्याच्याकडं अतिशय वेगळ्या नजरेनं संपूर्ण पंचक्रोशीमध्ये पाहिलं जातं, असा तरुण तरफदार उमदा नेता म्हणून आम्ही त्यांच्याकडे पाहतो. वास्तविक आता 31 वर्षाचा योगेश आहे असं कोणी म्हणणार नाही. आता 31वं चालू झाले आणि त्यांनी जी या धुळे तालुक्यामध्ये, ग्रामीण भागामध्ये, शहरामध्ये जे मित्रमंडळी घोटाळा तयार केला आहे, त्यांनी त्याच्यासाठी वयाची अट ठेवली नाही. 60 वर्षाचे निम्मानाना सुद्धा त्यांचे मित्र आहेत आणि 20 वर्षाचा सुद्धा माणूस त्यांचा मित्र आहे. म्हणजे लहानापासून थोरांपर्यंत हे चांगल्या प्रकारे मैत्रीचं नातं जपणारा असा दिलखुलास मित्र आहे. म्हणूनच आज धुळ्यातून एवढी मोठी मंडळी या ठिकाणी त्यांच्या वाढदिवसासाठी या ठिकाणी आलेली आहे. तो वैयक्तिक माझा लहान भाऊ आहे. त्या योगेशसाठी माझ्यासारखे असे असंख्य कार्यकर्ते केव्हाही जीवाला जीव देण्यासाठी तयार असतात. त्यानं आपल्या फक्त सायने गावातच नव्हे तर संपूर्ण परिसरात चांगल्या प्रकारे प्रस्थान तयार केलेलं आहे, मित्रमंडळीचा गोतावळा तयार केलेला आहे आणि कुठल्याही प्रकारची कशालाही कुठल्याही कधीही हयगय न करता योगेश प्रत्येक गोष्टीला अगदी हिरिरीनं सामोरं जातो.
या
सायने गावातील आणि या पंचक्रोशीतील स्वर्गीय विनायक बापूंचा आशीर्वाद घेऊन ज्याने राजकारणाचा वारसा पुढे नेला ते आमचे मित्र योगेश पाटील यांचं मी तुमच्या सगळ्यांच्या वतीने सर्वप्रथम अभिष्ट चिंतन करतो. 100 किलोपेक्षा जास्त त्यांचं वजन आहे आणि ईश्वराला या मंचावरून प्रार्थना करतो की 100 वर्ष त्यांना आयुष्य त्यांनी द्यावं. पांडुरंग शास्त्री आठवलेंच्या संस्काराने प्रेरित झालेलं हे गाव आहे. योगेश पाटील आणि माझा परिचय तुमच्या सांगळे, तुमच्या गावातील माझे गुरुवर्य आदरणीय पांडुरंग बापूजी सांगळे दादा यांनी पहिल्यांदा योगेशशी माझा परिचय करून दिला. त्याच्यानंतर योगेशशी माझी मैत्री झाली ते आमचे प्राध्यापक प्रवीण लाडेसर यांच्यामुळे. अनेक लोकांच्या मनात शंका असेल की दोघांचे राजकीय पक्ष वेगळे, दोघांचे विचार वेगळे, पण मैत्री एवढी घट्ट कशी? तुमच्या माहिती करता सांगतो की योगेश माझा मित्र आहे, म्हणूनच भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून त्याला 50 लाख रुपये या गावाच्या विकासासाठी आम्ही देऊ शकलो. मग जनसुविधेतनं होणारा रस्ता असेल, संरक्षण राज्यमंत्री डॉक्टर सुभाष बाबा भामरे यांच्या निधीतून 15 लाख रुपये असतील. आणि हे करत असताना हा भेद आमच्या मनात कधीच आला नाही, कारण सरकार कुणाचंही असो त्यावर हक्क लोकांचा आहे. आणि म्हणून योगेश कुठल्या पक्षात काम करतो, तो कोणत्या नेत्याच्या जवळ आहे हे आमच्या मनात कधी झालं नाही. आणि राजकारणात पक्षाच्या पलीकडची आमची मैत्री आहे आणि त्या मैत्रीला पूरक असं योगेश पाटील यांचं व्यक्तित्व आहे. मला माहित आहे त्यांच्या वडिलांशी माझा खूप जवळून संबंध आलेला आहे. स्वर्गीय विनायक बापूजी अत्यंत दिलदार आणि उदार अंतःकरणाचे असं ते व्यक्तित्व होतं आणि म्हणूनच या गावावर 30 वर्ष त्यांनी सरपंच पदाची धुरा सांभाळली. खूप थोड्या मतांनी त्यांचा पराभव जिल्हा परिषदेत झाला, परंतु योगेश आज ज्या पद्धतीने राजकारणात आणि समाज जीवनात आपली वाटचाल करतोय, ॲडव्होकेट राहुल पाटील यांनी सांगितलं, भाऊसाहेब देसलेंनी सांगितलं की एक संवेदनशील मनाचा माणूस आहे. मग गोरगरिबाच्या झोपडीमध्ये राहणाऱ्या माणसावर दुःख असेल, त्याच्यावर काही संकट आलं असेल तर योगेश पाटीलने कधीच बघितलं नाही की माझ्या खिशातून किती पैसे खर्च होत आहेत आणि माझ्या गाडीचं किती डिझेल जळत आहे.
राजकारणात ही जाणीव ठेवणारे लोक खूप कमी असतात. उद्या कदाचित योगेश पाटील या काँग्रेस पक्षामधून सगळ्यात मोठा नेता म्हणून या तालुक्यामध्ये पुढे येईल, ही सुद्धा शक्यता मी सांगतो नजीकच्या काळात तुम्हाला दिसणार आहे.